निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास. राहुरी तालुक्यातील शेरी चिखलठाण येथील चिखलठाण ईदगाह मैदानावर समाज रमजान ईद साजरी करण्यात आली आहे. मुस्लिम बांधवांचा पवित्र महिना म्हणून हा महिना समजला जातो. निरंकार उपवास करून ठेवून अल्लाहची इबादत केली जाते. रमजान ईद हा मुस्लिम बांधवांसाठी वर्षातील एक महत्त्वाचा आणि मोठा सण मानला जातो. ईद उल फित्र म्हणून ओळखला जाणारा सण म्हणजे रमजान ईद होय. रमजान ईद सणाची सुरुवात ही चंद्रदर्शनानं होतं. पहिल्या रोजाची सुरुवात ही चंद्रदर्शनाने होते. मुस्लिम बांधव, पहिला महिला, मुले, मुली हे रमजान महिन्यात उपवास रोजे करत अल्लाहची इबादत सेवा करतात. संपूर्ण महिनाभर उपवास करतात आणि शेवटी चंद्रदर्शनानं शेवटचे उपवास पूर्ण करून दुसऱ्या दिवशी ईद उल फित्र म्हणजेच रमजान ईद साजरी करून शिरखुर्मा, गुलगुले आदी प्रसादाचं आयोजन करण्यात येतं. रोजामुळे आरोग्याचा विचार तर आहेच, शिवाय वर्षभर आपले विचार, आचार विचार संयमित पवित्र राहावेत यासाठी रोजे असतात. गोरगरिबांची भूक तहान काय असते याची जाणीव असावी हाही एक हेतू या रोजा उपवासाच्या मागे असतो. रमजान ईदच्या सणात फित्रा म्हणून गरीब, दीनदुबळ्या, गरजू लोकांना आपल्या ऐपतीनुसार आर्थिक मदत करण्यात येते. यावेळी मौलाना सोहेल यांनी आपल्या बयानातून मुस्लिम बांधवांना आपल्या कामाचं व कर्माचं नित्य नियम डोळ्यासमोर ठेवत चांगले कर्म करा, सुरळीत आणि इमानदारीत व्यवहार करा, अल्लाहला मनात ध्यानात ठेवा, सुखी जीवन जगा, आनंदी राहा अशी सूचना देत ईदच्या शुभेच्छा दिल्या. मौलाना उबेद यांनी नमाज पठण करत तमाम उपस्थित मुस्लिमांना ईद उल फित्रच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि नमाज पठण करून झाल्यानंतर जेवणाचा आस्वाद घेण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती हाजी जमाल भाई, हाजी मोहम्मद भाई, अब्दुल भाई, बाबूलाल शेख साहब, बाबाजान शेख, फारुख सय्यद, फारुख शेख, जुबेर बिल्डर, सादिक शेख, रफिक भाई शेख, जावेद शेख, इसाक भाई सय्यद, शमसुद्दीन मोमीन, हुजेफा शेख, मुस्तकीम, दानिश शेठ, नदीम शेख, जैनुद्दीन शेख, पिरन सय्यद, अकबर सय्यद आदी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.